नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक मधील पाठ क्रमांक तीन पृथ्वी आणि जीवसृष्टी मधील पाऊस कसा पडतो हा उपघटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण शिलावरण, जलावरण आणि वातावरण हे उपघटक अभ्यासलेले आहेत आणि आज पाऊस कसा पडतो हे आपण पाहणार आहोत. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवर असणारे जे पाण्याचे स्रोत आहेत त्यामध्ये नद्या, नाले, ओढे, विहिरी किंवा महासागरांमध्ये जे पाणी सामावलेलं आहे ते सर्व अशा सर्व पाण्या अशा अशा सर्व ठिकाणी असना असणाऱ्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते. त्याचबरोबर जमिनीत जिरलेले पाणीही सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होऊन हवेत मिसळते. म्हणजे फक्त पृथ्वीच्या पृष्ठभागावर असणाऱ्या पाण्याचीच वाफ होते असं नव्हे, तर जमिनीमध्ये जिरलेले जमिनीमध्ये जिरलेल्या पाण्याची सुद्धा सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होत असते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्याचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण हलके असतात की आकाशात ढगांच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. असे थेंब पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. पावसाच्या रूपाने जमिनीवर आलेले पाणी ओहळ, नाले, नद्यांमधून शेवटी समुद्राला मिळते. सूर्याच्या उष्णतेने हिमाच्छादित प्रदेशातील बर्फाचे पाणी बनते आणि हे पाणीही नद्यांना येऊन मिळते. म्हणजे पृथ्वीवर किंवा पृथ्वीच्या पृष्ठभागावर पाण्याचा विशिष्ट असा एक क्रम असतो, पाण्याच्या प्रवाहांचा विशिष्ट असा एक क्रम असतो. म्हणजे पाऊस पडल्यानंतरचे पाणी, त्या पाण्यापासून लहान मोठे पाण्याचे प्रवाह तयार होतात. ते सर्व प्रवाह कुठेतरी एकत्र येऊन त्याच्यापासून लहान लहान ओढे किंवा नाले तयार होतात आणि ते एकत्र येऊन उपनद्या तयार होतात. तिथून मग नद्या, मोठ्या नद्या तयार होऊन त्या नद्या शेवटी समुद्राला मिळतात. आणि मग या सर्व ठिकाणी असणाऱ्या पाण्याची असणाऱ्या पाण्याची पाण्याची बा बाष्पीभवनामुळे पाण्याची वाफ होते आणि ही वाफ हलकी असल्यामुळं वातावरणामध्ये उंच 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 जाते. याला बाष्पीभवन असं म्हणतो आपण. आणि त्याच वाफेमध्ये असणाऱ्या पा असणाऱ्या पा पाण्याचे थेंब जेव्हा एकत्र येतात त्याला संघनन असं म्हण असं म्हणतो आपण. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संघननामुळे पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच जलचक्र असे म्हणतात. तर एकूणच अशा पद्धतीनं जलचक्र हे कसं असतं किंवा काय असतं, कशा पद्धतीनं बाष्पीभवन होतं, त्यानंतर संघनन आणि त्यानंतर पृथ्वीवर असणारं जे पाणी आहे तेच पुन्हा एकदा या जलचक्राच्या माध्यमातून पृथ्वीवर येतं, हे आपण आज या ठिकाणी पाहिलेलं आहे.